2 दिवस सतत पडणाऱ्या मुसळधार पावसाने पेण तालुक्याला चांगलेच हैराण केले असून गणपती उत्सव काही दिवसांवर आल्याने गणपती कारखानदारांची देखील धावपळ सुरू आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होताना दिसत आहे. परंतु हेटवणे धरण सुरक्षित असून सुरक्षेच्या दृष्टीने धरणाचे सहा दरवाजे 20 सेंटीमीटरने उघडले असून प्रशासनामार्फत नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुढे जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर पूर परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे, परंतु नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहणे गरजेचे आहे. विशेष करून लहान मुलांना नदी किनारी किंवा ओढ्याजवळ जाण्यास टाळावे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या रंग मराठी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.